आणि एन-एफ-डी-सी अर्थात राष्ट्रीय चित्रपट विकास महामंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित 6 दिवसीय किक् चित्रपट महोत्सवाला कालपासून मुंबईत सुरुवात झाली. या चित्रपट महोत्सवातून दोन्ही देशातल्या संस्कृतींचं सिनेमाच्या माध्यमातून आदानप्रदान करण्याचा मानस आहे, असं इंडोनेशियाचे वाणिज्यदूत एडी वार्डोयो यांनी महोत्सवाच्या उद्घाटनाच्या वेळी सांगितलं. भारतीय सिनेमे आणि कलाकारांची मोहिनी इंडोनेशियामध्ये सुद्धा असून नव्या चित्रपटांचं प्रदर्शन इंडोनेशियातही व्हायला हवं, असं त्यांनी आवर्जून सांगितलं. या महोत्सवाची सुरुवात पार्टी केलेर या इंडोनेशियन चित्रपटानं झाली. या महोत्सवात इंडोनेशियन चित्रपटांसह कांतारा, मेजर, RRR हे भारतीय चित्रपटही दाखवले जाणार आहेत. सुप्रसिद्ध चित्रपट निर्माते अक्षत अजय शर्मा यांच्यासह ब्रिटन, मलेशिया, सिंगापूर, आयर्लंड आणि बेलारूसचे वाणिज्य दूतही यावेळी उपस्थित होते. नाशिक रोड.